नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. मी गावरान अंड्याचं omlette कसं बनवायचं ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर वेळ न घेता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
वेळ न घेता.
omlette बनवण्यासाठी मी या ठिकाणी दोन गावरान अंडी घेतलेली आहे. त्यासाठी लागणार आहे टोमॅटो बारीक चि चिरलेला, छोटा कांदा, एक बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, थोडेसं मिरची पावडर, हळद, मीठ. चला तर आपण सुरू करूया रेसिपी.
मी ते
या ठिकाणी मी अंडे फोडून घेणार आहे. यामध्ये घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. त्यानंतर घालूया आपण कांदा, बारीक चिरून घेतलेली मिरची, कोथिंबीर, त्यामध्ये घालूया चिमूटभर हळद.
कांदा.
आपण यामध्ये मिरची घातलेली आहे त्यामुळे थोडंसं घालायचं आहे लाल मिरची पावडर, नुसार मीठ घालायचं आहे. हे आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करताना तुमच्याकडे जर काटा चम्मच म्हणजेच फोर्क असेल तर त्याचा तुम्ही वापर करा, जेणेकरून हे छान प्रकारे आपलं ऑमलेटचं बॅटर आहे हे छान मिक्स व्हायला मदत होते. मिश्रण मिक्स करण्याची प्रोसेस ही आपली सुरू झालेली आहे. तनू इकडे बघ. मी हे छान पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तवा छान गरम झालेला आहे. यावर टाकायचं आहे आपल्याला तेल. तव्याला तेल लावल्यानंतर हे छान प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला हे बॅटर यामध्ये घालायचं आहे. हे छान पद्धतीने असे पसरवायचं आहे. ह्याच्या सा ऑमलेटच्या कडेने सुद्धा आपल्याला तेल घालायचं आहे. आपण याच्या कडा सराट्यानं म्हणजेच उलातण्यानं मोकळ्या करून घेऊया. मला दिसत असेल खालून हे छान प्रकारे फ्राय झालेले म्हणजे शिजलेलं आहे. तर चला आपण याला पलटून घेऊया. किती छान पद्धतीने सर्वत्र असं भाजलं गेलेलं आहे. याला परत आपल्याला कडेने थोडंसं तो तेल सोडायचं आहे. आपण याला मधून असं कट करणार आहोत.
नाहीये.
तुम्ही बघू शकता आपलं omlette रेडी झालेलं आहे. मी त्याला
Happy birthday.
तयार झालं आहे आपलं गावरान अंड्याचं omlette. तर तुम्ही बघा, त्याला काय म्हणतात ग?
Pizza.
Pizza आहे ना?
हा.
ओ, तयार आहे आपले गावरान अंड्याचं omlette. मला माझी रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye, tata.